शेगावकरांना मिळणार चोवीस तास पाणी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी घेतली आढावा बैठक शेगाव शहराचा सर्वांगीण विकास अंतिम टप्प्यात आहे लवकरच या शहरातील सर्व मार्ग हिरवेगार दिसतील याशिवाय या शहराला या दररोज पाणी मिळेल अशी व्यवस्था कार्यान्वित केली जात असल्याची माहिती जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी दिली आहे शेगाव नगरपालिकेत आज शनिवारी आढावा बैठक घेतल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते शेगाव शहरात पाचशे कोटी रुपयांचा विकास आराखडा अंमलात आणला गेला त्यामुळे या शहरातील विकास कामं मोठ्या प्रमाणात झाली आहेत राहिलेली काम व सौंदर्यीकरण नगरपालिका व विविध फंडातून केला जात आहे या कामाचा आढावा घेण्यासाठी जळगाव जामोद विधानसभा आमदार यांनी शनिवारी शेगाव नगरपालिकेमध्ये आढावा बैठकीचे आयोजन केले होते आ, श्री संत गजानन महाराज यांच्या पवित्र नगरीमध्ये मागच्या दहा पंधरा दा वर्षांमध्ये अतिशय वेगानं असा विकास होतो आहे हे पवित्र स्थान असल्यामुळे शासनाचंही यावर जास्त नजर असते आमची पण असते आणि जनतेची मागणी सुद्धा भाविकांची मागणी त्याप्रमाणे शहर चांगलं करण्याचा प्रयत्न सातत्यानं चालू असतो आणि हा आढावा चालूच असतात लोकांच्या काही समस्या आहेत स्थानिक लोकांच्या काही ज्या भूगटार योजनेमुळे जे काय थोडंफार कारण आता शेवटी विकास करताना खोदकाम करावं लागतं परंतु ते कमी करावं आणि लवकरात लवकर ते चांगलं करून देणार त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही याच्या सूचना देण्यात आल्या आणि जे आता पाच सहा जे चौक आहेत त्यांचं काम थांबलेलं होतं था कारण नॅशनल हायवे त्याच्यामध्ये परमिशन देत नाही या मध्ये काम करण्यासाठी म्हणून आपण त्यातला निर्णय हे करून की नॅशनल हायवेच्या रस्त्याच्या बाजूला ते काम करावं पण ते कामं चालू करण्यात यावे नवीन तीन चार जे चौक आहेत संत रविदास महाराजांचा आहे महात्मा ज्योतिराव फुलेंचा आहे नंतर मला वाटतं महावीर महा महावीर महाराजांचा आहे अजून त्यांची नवीन कामं आपण आता हाती घेतो आहे आणि एक चांगल्या प्रकारे शेगाव शहर हे डेव्हलप करण्याचा साधण्याचा प्रयत्न आणि बऱ्यापैकी आज शेगाव शहराची रचना झालेली आहे मी तुम्हाला एक सांगतो की शेगाव शहर जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रातली कोणतीही नगरपरिषद पाहिली त्यापेक्षा ग्रीन नगर परिषद ही शेगाव दिसेल कोणत्याही रस्त्यानं तुम्हाला झाडं चांगले वाढलेली दिसतील त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्याचं हे जे आध्यात्मिक केंद्र म्हणून याला सेंट्रल गव्हर्नमेंटनं मान्यता दिली चोवीस तास या शहरामध्ये येणारा भविष्यामध्ये चोवीस तास पाणी हे लोकांना जसं मुंबईमध्ये चोवीस तास नळाला पाणी असतं तसं घरामध्ये चोवीस तास पाणी असणारे हे शहर आपलं होते आहे त्याचप्रमाणे अजूनही बऱ्याचशा संकल्पना या दृष्टिकोनातून ज शेगाव शहरामध्ये आपण राबवतो आहे एक अजून नवीन प्रस्तावित आपण असं करतो आहे की शेगाव शहरातून जो नॅशनल हायवे जातो तो तीन नॅशनल हायवे त्या शेगाव शहराच्या मध्य भागातून त्या तीन नॅशनल हायवेला हा शेगाव शहरातला छत्रपती शिवाजी महाराज चौका मिळतो आणि त्यामुळे ट्रॅफिकची मोठ्या प्रमाणात तिथं अडचण होते ते जाणून आपण रिंग रोड जो आहे तो शेगावचा आउटर रोड त्याच्याही आता आपण त्याला चालना देतो आहे आणि भविष्यामध्ये त्याच्यावरही काम करून शेगावला आउटर जो रस्ता आहे रिंग रोड तोही आपल्या भविष्यामध्ये प्रस्तावित करून त्यालाही आपण काम सुरू करण्याचा प्रयत्न जेणेकरून शेगाव शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे अव्यवस्था होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जे Fire फायर फायटिंग गाड्यांचं लोकार्पण झालं त्यामध्ये अत्याधुनिक जे अकोल्यासारख्या महानगरपालिकेतही साहित्य नाही फायर फायटिंगचं त्यापेक्षा अतिशय टेक्नॉलॉजीने हायर असणारं साहित्य आज शेगाव नगर परिषदेवर प्राप्त झालेलं आहे की ज्या माध्यमातून छोट्या छोट्या गल्लीतमध्ये बुलेट घेऊनसुद्धा छोट्या मोठ्या आगी हे आपल्याला विझवता येतील त्याचप्रमाणे काही एखादी बिल्डिंग बोल्यात झाली एखाद्या गाडीचे कुठे झाले कुठे ॲक्सिडेंट झाले त्याचे पार्ट काटायचे असो त्यांना हे करा त्यासाठी सुद्धा अत्याधुनिक गाडी ही कुठंच नसेल अशा प्रकारची अत्याधुनिक सुविधा ही शेगाव शहरामध्ये निर्माण झालेली आहे निश्चितपणे आता शेगाव शहर आणि आजूबाजूच्याही नगर परिषदेमध्ये याचा आपल्याला चांगला परिणाम दिसून येईल आणि अशा प्रकारे शेगावमधले जे काही अजून समस्या असतात लोकांच्या छोट्या घरकुलांच्या समस्या आहेत रमाईच्या समस्या घरकुलाच्या पी एम मोदीच्या होत्या रमाई घरकुल जरास गती स्लो चालू होती काही त्रुट्या आहेत तर त्या आपण पंधरा दिवसामध्ये सगळ्या त्रुट्या काढून रमाई घरकुल जे आहे ते प्रत्येक माणसाला मिळालं पाहिजे ज्यांचं मंजूर आहे त्याचा आपला प्रयत्न आहे की पंधरा दिवसात सगळ्यांचं मंजुरातून त्यांना त्यांची घरकुलं चालू करायचे आहेत पी एम आवासमध्ये नव्वद टक्के घरांचं काम झालं दहा टक्के राहिलं त्याचे तुट्या काढून त्या लवकरात लवकर पूर्ण करून तेही घरकुल लोकांचे सर्वसामान्य लोकांचे चालू व्हावेत हा प्रयत्न आहे अशा प्रकारचे आढावा गाईटी माध्यमातून सगळ्यात सूचना देण्यात आल्या